पाठीमागचा उद्देश आहे की मी मौजे उजना, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूरचा रहिवासी आहे. माझं बलभीम नामदेव कासले नाव आहे. माझ्या उजण्यामध्ये एवढी उत्तंग दारू विक्री चालू आहे, ते 25 दुकानं अवैध आहे. एवढं असताना सुद्धा ते परवान्याची दुकानं चालू आहे, 3-4 दुकानं. परंतु 17-18पासून मी स्वतः, माझी पत्नी, आम्ही दारूबंदीचा उपक्रम राबवतो. सन 2021मध्ये असं झालं होतं की आम्ही म्हणलं सर्व प्रशासनाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की आमच्या गावातील संपूर्ण दारू बंद करा. त्यावेळेस ते आम्ही निवेदन वगैरे दिलं, पण त्यांनी ते काही केलं नाही. पण दारू बंद करा त्यांनी आम्हाला शासकीय आणि प्रशासकीय अडचण दाखवली, म्हणून ती आमच्यानं झालं नाही. याचं कारण एकच की ग्रामपंचायत आमच्याकडे नव्हती, त्यामुळे काही अडचणी त्या आम्हाला सुटल्या नाही, म्हणून ती दारू चालू राहील. 21मध्ये नवीन परवाना मद्यविक्रीचा बिअर बारचा देणं त्याचं प्रोसिजर चालू होती. त्यावेळेस आम्ही म्हणलं की आम्ही सगळ्या आमच्या गावची संपूर्ण दारू बंद करतोय आणि तुम्ही आता नवीन परमिशन कशाला देता? त्यावेळेस आम्ही तक्रार दिली, 400-500 महिलांच्या त्यावर सह्या आहेत. ते प्रकरण आजपर्यंत प्रलंबित आहे. त्यांनी त्याच्यानंतर ते प्रलंबित प्रकरण तसंच त्यांनी प्रलंबित ठेवलं आणि 2025मध्ये 22/1/2025ला असंच माझं दारूबंदीचं आंदोलन माझ्या गावात चालू असताना त्यांनी एक मला पत्र दिलं की आम्ही 23-24 आणि 24-25मध्ये आम्ही कुठलाही मद्यविक्री परवाना उजण्यात देणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी लगेच डिव्हिजन उदगीर आणि डिव्हिजन चाकूर बदली झाल्यानंतर एक्साईज ऑफिस म्हणजे आपल्या दारूबंदी अधिकाऱ्यांनी ही संधी साधून त्यांनी काय केलं की नवीन परवाना इमिजिएटली 17 ते 18 दिवसामध्ये बोगस प्रस्ताव तयार करून त्यात प्रस्तावामध्ये कुठलेही कागदपत्राचे अपुरी असताना शेजाऱ्याचं बाजूच्या घरांचं शेतीचं त्याची NOC किंवा हरकत न घेता बनावट कागदपत्राचा प्रस्ताव तयार करून सरपंचाला 4 लाख रुपये देऊन ग्रामसेवकाला 1 लाख रुपये दिले, ऑफिसनं 15 लाख रुपये घेतले आणि ते परवाना ते शिकवला. आणि त्या राणी सरगावला मी राहतो कधी आणि कधी उजण्याला राहतो. ते राणी सरगावला 16 तारखेला आले आणि ती मला म्हणत होते की तुम्ही 3 लाख रुपये घ्या आणि तुम्ही का बसा. मी मला असं काय होणार नाही, मी दारू चालू होऊ देणार नाही, दुसरं दुकान तुम्हाला देऊ देणार नाही. तरी त्यांनी माझ्या आणखी त्यांनी मला डेट दिली नाही, परंतु 18/3 पासून ते 21/3 म्हणजे 18/2 पासून 21 त्यांनी परवाना इश्यू केलाय. दुकान आणखी चालू झालेलं नाही, म्हणून ते दुकान रद्द करा म्हणून देऊ नका म्हणून मी परवा जिल्हाधिकाऱ्यासमोर भगतसिंग चौकामध्ये लोटांगण आंदोलन केलं, तरी त्यांच्या काही असर न झाला. आता परत मी 19 तारखेला इथं आंदोलन करतोय, पुन्हा 21 तारखेला माझ्या गावात करतोय आणि 28/3ला परत कलेक्टर ऑफिसला आंदोलन करतोय. असून सुद्धा एक्साईज ऑफिसवाल्यांनी हे सगळे कागदपत्र बनावट करून किंवा त्याच्यात अफरातफरी करून त्याचं लायसन इश्यू केलं. ते रद्द करण्याच्या मागणीसाठी मी आज माननीय तहसीलदार मॅडमच्या समोर आंदोलन करतोय.
अण्णाभाऊ साठे चौकातून आलो मी, इथं सावरकरांना 11 प्रदक्षिणा घालणार, अर्ध गोल, तिथून सरळ जाणार शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला 11 प्रदक्षिणा अर्ध गोल घालणार. तहसील समोर येऊन पंचायत समिती समोर पोलीस स्टेशन DYSP समोर येऊन सन्माननीय किंवा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा 11 प्रदक्षिणा घालून परत इथपर्यंत येऊन पंचायत समितीपासून तहसीलमध्ये जाणार. मी स्वतः भेटून माननीय तहसीलदार साहेबांनी माझं निवेदन देणार आणि हे कोण्याही हालतीत मॅडमला मी विनंती करणार, तहसीलदार मॅडम, की तुम्ही शासनाला आणि प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना कळवा की हे रद्द झालं पाहिजे, अन्यथा सदर आंदोलन मी कमिशनर औरंगाबाद, कमिशनर दारूबंदी, कमिशनर फोर्ट मुंबई, आझाद मैदान इथं सुद्धा करणार आहे. मी त्याच्यात काही कमी पडणार नाही. कोण्याही हालतीत ही टोकाची भूमिका घ्यावी लागली तर हरकत नाही, पण माझ्या गावातलं हे नवीन दुकान रद्द करणार आणि ज्यावेळेस आमची ग्रामपंचायत येईल किंवा ज्यावेळेस प्रशासन आमच्या पाठीशी राहील त्यावेळेस सगळी उजण्याची दारू बंद आम्ही करणार. ही उपक्रम आम्ही उजण्यातून राबवणार. याच्यानंतर पुढं ज्या गावातला माझ्याकडे माणूस येईल त्या त्या गावासाठी मी स्वतः त्या माणसाला मदत करणार सामाजिक कार्यकर्ता म्हणून. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
इतक्या महत्वाच्या तुम्ही मागण्या घेऊन प्रशासनाकडे जाताय, गावातले लोक तुमच्या पाठीशी का नाहीत?
सरजी, गावातले पाठीशी खूप लोक आहेत, परंतु काय होतंय की ज्याच्या हाती सत्ता आहे त्याची सत्ताधाऱ्याच्या विरोधात सर्वसामान्य माणसं आवाज उठवू शकत नाही. एवढं धाडस अजून लोकात आलेलं नाही. बाबासाहेबांनी तो मंत्र दिला, तो स्वाभिमान दिला, ते सगळं शिकवलं, पण अजून 50-75 वर्षे होऊन गेले तरी सर्वसामान्याच्या मनामध्ये ही धाडस आणि ताकद आणखी आलेली नाही. येईल. तुमच्यासारख्या प्रांजळ प्रसार माध्यमाच्या लोकांनी जर ह्याच्यात जर भूमिका प्रखर भूमिका बजावली तर बिलकुल सर्वसामान्याच्या मनात परिवर्तन होईल आणि ते सर्वसामान्य माणूस उद्या रस्त्यावर येण्याशिवाय राहणार नाही आणि हे बंद झाल्याशिवाय राहणार नाही आणि मी बंद करतो.
किती दिवसापासून हे सुरू आहे?
मी दारूबंदीसाठी जरी 17-18 पासून मी तो प्रखर आंदोलन करतोय. 18 पासून, 17-18 पासून
18 पासून, आजपर्यंत अपयशाचाच सामना करावा लागला तुम्हाला.
आजपर्यंत अपयशाचा सामना करेल, परंतु अपयश जरी असेल तर अपयश ही यशाची पायरी आहे. मी त्याचं यशच घेऊन येणार.